श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, श्रावणातील एकादशी म्हणजे पुत्रदा एकादशी आलेली आहे सोळा ऑगस्ट रोजी. पुत्रदा एकादशी ही पुत्रप्राप्तीसाठी किंवा संतान प्राप्तीसाठी विशेष महत्त्वाची मानली जाते. त्याचबरोबर आपल्या आपली जी मुलं आहेत तर त्यांचं संरक्षण करण्यासाठी या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते नक्कीच फलदायी ठरत असतात. तर पुत्रदा एकादशीच्या दिवशी आईने आपल्या मुलांवरून एक गोष्ट उतरवून टाकायची आहे. कशासाठी? तर बऱ्याच वेळा आपल्या मुलांना कोणाची तरी नजर लागते किंवा नजरबाधा होते, काही दोष निर्माण होतात, काही गोष्टी असतात की ज्यांच्यामुळे आपली मुलं चिडचिड करतात. तर या सर्व गोष्टी कमी व्हाव्यात, त्यांचा आजारपण कमी व्हावं आणि त्यांना कोणाची दृष्ट लागू नये किंवा लागलेली दृष्ट उतरावी यासाठी मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी अशी गोष्ट सांगणार आहे, जी जर तुम्ही त्यांच्यावरून सात वेळा उतरवून टाकली तर नक्कीच मुलांचा चिडचिडेपणा कमी होईल, हट्टीपणा, तापटपणासुद्धा कमी होईल आणि त्यांचा आजारपणसुद्धा कमी होईल, लागलेली नजर पटकन निघून जाईल. तर श्रावणातील एकादशी म्हणून पुत्रदा एकादशी ओळखली जाते. पुराणानुसार या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करण्यासोबतच या दिवशी व्रत करायचं असतं. अपत्य सुख प्राप्त करायचं असेल तर अशा वेळी आपण व्रत करू शकतो किंवा आपली मुलं आहेत आपल्याकडे आणि आपल्याला त्यांचं चांगलं ते सुखी व्हावीत, आनंदी राहावीत, त्यांचा त्यांना आयु आरोग्य लाभावं यासाठी सुद्धा हे पुत्रदा एकादशीचं व्रत जे आहे ते आपण करू शकतो. तसंही श्रावणातलं शुक्रवारचं व्रत जे आहे, जिवतीची पूजा ही सुद्धा त्याच दिवशी आहे आणि आपण या दिवशी जिवती मातेची पूजा आपल्या मुलांच्या संरक्षणासाठी करतच असतो. तर याच्यासोबत आपल्याला या दिवशी व्रतसुद्धा करायचं आहे. हे वर्षातून दोनदा येणारं व्रत आहे आणि हे एकदा येतं ते श्रावण महिन्यामध्ये, तर सोळा ऑगस्ट रोजी शुक्रवारी आहे आणि दुसरी पुत्रदा एकादशी जी आहे ती पौष महिन्याच्या शुक्ल पक्षात येत असते. श्रावण महिन्यामध्ये भगवान विष्णूंची पूजा करण्याची परंपरा आहे, त्यामुळे हे व्रत अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. आता मुलांसाठी हा उपाय कसा करायचा आहे सर्वात प्रथम आपण ते बघूया आणि मग व्रत कसं पाळायचं ते बघूया. तर बघा, संध्याकाळच्या वेळी किंवा दिवसभरामध्ये कधीही केलं तरीसुद्धा चालेल किंवा संध्याकाळी सहा ते नऊ या दरम्यान जर केलं तर अतिशय उत्तम. आपली जी मुलं असतील त्यांना एका पाटावरती बसवा किंवा एखाद्या आसनावरती बसवा आणि जी बाजारामध्ये तुरटी मिळते किंवा कोणत्याही किराणा दुकानामध्ये आपल्याला तुरटी मिळते तर असा तुरटीचा खडा किंवा तुरटीची थोडी मिक्स पावडर, तर अशी जी थोडीशी कुटलेली तुरटी असेल तरीसुद्धा चालेल किंवा खडा असेल तरीसुद्धा चालेल. तर असा खडा किंवा तुरटीची थोडीशी पावडर जी आहे ती आपल्या मुलांवरून आपल्याला सात वेळा उतरवून यांची इडापिडा जाऊ दे म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. सात वेळा उतरवून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर ही जी तुरटी आहे ती तुम्हाला पाण्यामध्ये टाकायची आहे. म्हणजे आपलं जे सिंकचं पाणी जातं तर त्या पाण्यामध्ये तुम्ही टाकून द्या किंवा मग तुमच्या गॅसवरतीही जाळू शकता. या दोन्हीपैकी काहीतरी एक करा आणि इडापिडा जाऊ दे म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. आपलं जे ब्रह्मांड आहे, आपण ज्या ज्या इच्छा व्यक्त करतो तर त्या इच्छा आपल्या पूर्ण करत असतं आणि त्याच्यामुळे अशी प्रार्थना तुम्ही जर केली की माझ्या मुलाची इडापिडा जाऊ दे तर नक्कीच तुमच्या मुलाची इडापिडा जाते. नजरदोष लागलेले असतात तर ते सुद्धा संपतात. तर अशा पद्धतीने आपल्याला तुरटी जी आहे ती आपल्याला उतरवून टाकायची आहे. त्याचबरोबर आपल्या मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये किंवा आपल्याही आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी तुरटीची पावडर टाकली तरीसुद्धा चालणार आहे. तुरटी काय करते तर नकारात्मक ऊर्जा शोषून घेते. कोणत्याही प्रकारची नकारात्मकता ती आपल्या घरामध्ये ठेवत नाही किंवा मग आपल्या मुलांमध्ये ठेवत नाही. जेव्हा तुम्ही मुलांवरून उतरवता तर सर्व नकारात्मक ऊर्जा जी आहे ती तुरटी स्वतःमध्ये घेते आणि त्याच्यामुळे आपल्या मुलांची दृष्ट असेल तर ती लवकर उतरते. त्याचबरोबर आपण स्वतःही आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी पावडर जर तुरटीची टाकली तर ती सुद्धा खूप उपयुक्त ठरते. आपल्या स्वतःतली, आपल्या मुलांमधली, ज्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ही पावडर टाकली जाते त्यांची सर्व न निगेटिव्हिटी निघून जाते आणि माणूस एकदम फ्रेश होतो. त्यांच्या मनामध्ये वाईट विचार जे असतात तर ते येत नाही. अशा पद्धतीने तुम्ही आपल्या मुलांसाठी हा उपाय सोळा ऑगस्ट रोजी शुक्रवार आहे तर या दिवशी नक्की करा. त्याचबरोबर आपल्याला एकादशीचं व्रतसुद्धा या दिवशी पाळायचं आहे. दशमी तिथीपासूनच आपलं एकादशीचं व्रत सुरू होतं. तसं तर पंधरा ऑगस्ट रोजीच एकादशीला सुरुवात होत आहे. तर दुपारपासून पंधरा ऑगस्टच्या अगदी सकाळी दहा अकराच्या दरम्यानच एकादशी सुरू होते. तर दुपारपासून आपण जेवण करायचं, पण या जेवणामध्ये तामसिक पदार्थ जे आहे ते खायचे नाहीत. उपवासाचा एक दिवस आधीपासून आपण सात्विक अन्न खायचं. एकादशीला पहाटे लवकर उठायचं, आंघोळ करायची, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आणि आपल्या घरातीलच मंदिरामध्ये दिवा लावायचा आणि व्रत करणार आहे असा संकल्प करायचा. पूजेमध्ये आपण धूप, दीप, फुलांच्या माळा, अक्षदा आणि नैवेद्य यासह सोळा वस्तू देवाला अर्पण करायच्या शक्य असेल तर. पूजेत भगवान विष्णूंना या दिवशी तुळस अर्पण केलेली अतिशय प्रिय असते, त्याच्यामुळे या दिवशी तुळस अर्पण करा. पण तुळशीची पानं किंवा तुळशीच्या मंजिरी या आपण या दिवशी तोडू शकत नाही, तर अगोदरच्या दिवशीच आपण त्या तोडून ठेवायच्या आहे. प्रत्येक पूजा जी आहे ती तुळशीशिवाय अपूर्ण मानली जाते भगवान विष्णूंची. आता श्रावण महिना चालू असेल तर आपण शिवशंकरांना कधीही तुळस अर्पण करत नाही, पण भगवान विष्णूंना तुळशीशिवाय होत नाही असं म्हटलं जातं. त्यांच्या नैवेद्यामध्ये तुळस असते. त्यांच्या आपण जे त्यांना स्नान घालतो किंवा अभिषेक घालतो त्याच्यामध्ये तुम्ही तुळशीची पानं घाला किंवा मग त्यांच्यासमोर त्यांना अर्पण करा. असा तुळशीचे खूप सारे गोष्टी ज्या आहेत तुम्ही या दिवशी करू शकता. त्याचबरोबर तुळशीपत्र घेऊन तुम्ही बरेचसे उपाय करू शकता. त्याचा एक स्पेशल व्हिडिओ तुम्हाला त्यासोबत नक्की शेअर करेल, तर तोसुद्धा तुम्ही बघा. तर काय, एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंचे स्मरण करून पवित्र नदीमध्ये, तलावामध्ये किंवा मग तुळशी किंवा पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावण्याला सुद्धा महत्त्व आहे. दिवे दान करण्यासाठी पिठाचे छोटे दिवे बनवायचे आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तेल आणि तूप टाकलं तरी सुद्धा चालेल आणि कापसाची पातळ वात पेटवायची आहे. ती पिंपळाच्या किंवा वडाच्या पानावर ठेवून नदीमध्ये हा दिवा सोडून द्यायचा आहे. आणि त्याचबरोबर आपल्या क्षमतेनुसार आपण गरजूंना या दिवशी दान करू शकतो, कारण या दिवशी दीपदानाला सुद्धा खूप महत्त्व आहे. आणि प्राचीन काळी सुकेतुमान नावाच्या राजाला मूलबाळ नव्हतं. राजवाडा आणि सर्व वैभव असूनही संतान न होण्याच्या दुःखाने तो चिंतित होता. काही काळानंतर ते आपल्या समस्येचे निराकरण करण्यासाठी ऋषींच्या आश्रमामध्ये फिरले. तेथे ऋषींनी त्यांना या एकादशीचं महत्त्व सांगितलं. जेव्हा राजाने हे व्रत पाळलं तेव्हा त्याला लगेच अपत्यप्राप्ती झाली, अशी एक कथा आहे. आणि त्यामुळे आपण हे व्रत जे आहे ते करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला संतान असेल तर तर त्या संतानांच्या सुखासाठी, आयु आरोग्यासाठी आपल्याला हे व्रत नक्की करायचं आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.